सुमारे 7 वर्षाचा एक लहान मुलगा, पहिलीच्या वर्गात शिकणारा. आपल्या वर्गात तो सर्वात हुशार आणि होनहार विद्यार्थी होता. आतापर्यंत त्याने जितक्या परीक्षा दिल्या त्या सगळ्यात तो नेहमीच पहिला नंबर काढायचा. म्हणून वर्गातील सर्व शिक्षक, इतर टीचर आणि मित्रसुद्धा त्याला खूप प्रेम करायचे. त्याचं होमवर्क नेहमी परफेक्ट असायचं. इतर मुले त्याच्याकडून मदत मागायची. घरी गेला की आईवडील त्याच्यावर खूप प्रेम करायचे. शेजारी, गावकरी सगळे त्याचे लाड करायचे. असंच एकदा त्याच्या शेजारी राहणारा एक व्यक्ती असं म्हणतो, जत्रा भरली आहे, माझ्यासोबत येशील का? तो छोटा मुलगा आनंदाने तयार होतो. दोघे देखील जत्रेमध्ये जातात. तिथे तो शेजारी मुलाला खायला प्यायला सगळं देतो, पण घरी सोडण्याऐवजी तो त्या मुलाला स्वतःच्या घरी घेऊन जातो आणि तिथे एक धारदार शस्त्र घेऊन त्या निष्पाप मुलाचा खून करतो. खून केल्यावर त्याला समजत नाही, मी हे केलं तरी का? त्याला पोलिसांची आणि समाजाची भीती वाटू लागते. त्यामुळे तो एक प्लॅन बनवतो. तो एका पोत्यात त्या मुलाची डेड बॉडी टाकतो आणि आपल्या घराच्या टॉप मजल्यावर जाऊन तो मृतदेह फेकण्याचा प्रयत्न करतो. समोर फक्त 4 फूट रुंदीची गल्ली होती, पण ती डेड बॉडी पार जात नाही. ती गेटवरच्या काटेरी तारांवर अडकते. त्याला वाटतं आता कुणालाही कळणार नाही. पण गुन्हा कितीही शहाणपणाने केला तरी सत्य लपून राहत नाही. ही घटना संपूर्ण आझमगड, उत्तर प्रदेश जिल्हा हादरवून टाकते. आजची ही खरी घटना तुम्हाला विचार करायला भाग पाडेल. असं का झालं? नमस्कार मित्रांनो, मी गणेश, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. आज मी सांगणार असलेली घटना खरी आहे. आझमगडच्या सिधारी पोलीस ठाण्याजवळील पठाणटोळा या भागातील. तिथे मुकरम नावाचा एक व्यक्ती राहत होता. त्याची हार्डवेअरची दुकान होती. त्याची पत्नी जास्मिनने 24 सप्टेंबर 2025ला सायंकाळी 5:30च्या सुमारास त्याला फोन केला. आपला मुलगा शहाजेब दिसत नाही आहे, तो तुझ्याकडे आहे का? किंवा तो जत्रेमध्ये गेला असेल का? मुकरब म्हणाला, तू काळजी करू नको. तो जत्रेमध्ये जाऊन शोध घेतो, पण मुलगा काही सापडत नाही. तो दुकान बंद करून घरी परततो. शेजाऱ्यांकडे, मित्रांकडे चौकशी करतो, माझा मुलगा शहाजेब तुम्हाला दिसला का? सगळीकडे शोध घेऊनही काहीच माहिती मिळत नाही. शेवटी गावकऱ्यांच्या सल्ल्याने तो पोलिसांकडे जातो. पण पोलीस म्हणतात, अरे इतकं घाबरायचं काय, तो मुलगा कदाचित जत्रेतच असेल, 24 तासानंतर FIR करता येईल. मुकरब निराश होतो. तो मुलाचे फोटो सोशल मीडियावरती पोस्ट करतो, हा मुलगा हरवला आहे, कृपया मदत करा. रात्रभर शोध घेतल्यानंतर दुसरा दिवस म्हणजे 25 सप्टेंबर 2025ला सकाळी 7 वाजता त्याच्या फोनवरती एक कॉल येतो. तुझा मुलगा सुरक्षित हवा असेल तर 12 लाख रुपये तयार ठेव, जिथे सांगू तिथे पोचव, नाहीतर मुलाचा जीव जाईल.
मुकर्रब थेट पोलिसांकडे धाव घेतो. साहेब, आता नक्कीच काहीतरी घडणार आहे. पोलीस त्या नंबरला सर्व्हेलन्सवर घेतात. दरम्यान एक स्त्री रस्त्यातून चालत असते. बाईक तिच्याकडे येत असते म्हणून ती एका भिंतीलगत उभी राहते. अचानक तिच्या हातावर रक्ताचे थेंब पडतात. ती वर बघते तर काटेरी तारांवर एक पोतं लटकतंय आणि त्यातून रक्त टपकतंय. त्या दृश्याने ती मोठ्याने किंचाळते. लोक घराबाहेर येतात आणि ते सगळं दृश्य पाहून स्तब्ध होतात. पोत्यातून एका छोट्या मुलाचा हात बाहेर आलेला असतो. पोलिसांना लगेच कळवतात. पोलीस येऊन पोतं खाली उतरवतात आणि आत सापडते शहाजेबचं प्रेत. 7 वर्षाचा तोच मुलगा. लोक संतप्त होतात, घोषणा देतात. हे कोणी केलं? शेजाऱ्यांनी सांगितलं, शेवटचं शहाजेबला शैलेंद्र निगम उर्फ पिंटूसोबत पाहिलं होतं. पोलिसांनी त्याच्या घराची तपासणी केली. छतावर रक्ताचे डाग होते. तिथून स्पष्ट होतं, हे सर्व त्या घरातूनच घडले. पोलिसांनी त्याचा आणि त्याच्या भावाचा शोध घेतला. दोघं खेमपूर गावात आढळले. एन्काउंटर दरम्यान पोलिसांनी त्यांना अटक केली. चौकशीत उघड झालं की शैलेंद्र निगमचीही हार्डवेअर दुकान होती आणि मुकरमच्या दुकानाशी स्पर्धा होती. त्याला हेवा वाटायचा की त्याच्याकडे ग्राहक जास्त का आणि माझ्याकडे कमी का? पण त्या रागाचा बदला त्याने निरपराध 7 वर्षाच्या मुलावर घेतला. मुलाला जत्रेत नेलं, मिठाई दिली आणि घरी घेऊन जाऊन त्याचं प्राण घेतला. या भयानक घटनेचं उद्दिष्ट कुणाला दुखावणं नाही, तर सावध करणे आहे, जागरूक करणे आहे. आपल्या आजूबाजूला कितीही ओळखीचे लोक असले तरी आपल्या मुलांच्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष करू नका. स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. जय हिंद, जय भारत. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.